रामकृष्ण हरी. कसे आहात? बरे आहात का? खूप दिवसांना व्हिडिओ बनत आहे. असेच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता मी म्हणणार आहे एक संतांचा अभंग तुकाराम महाराजाचा. तर पहा कसा वाटते, ऐका आणि कमेंट करा. काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती जागविती, मज निरंतर जागविती जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा जीव थोडा, ठेवी तो हा पायी जीव थोडा जीव थोडा, सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश, करोनी सायास शिकविती शिकविती, करोनी सायास शिकविती शिकविती, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा जीव थोडा, ठेवी तो हा पायी जीव थोडा जीव थोडा, तुका म्हणे वत्स धेनू एका चित्ती, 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 तैसे मज येथे सांभाळीती, तैसे मज येथे सांभाळीती, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, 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 ठेवी तो हा पायी जीव थोडा, देवी तो हा पायी जीव थोडा, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, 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 व्हावे उत्तराई. काय द्यावे उत्तराई हा अभंग कशासाठी? तर ते तुकाराम महाराजांना म्हणलेलं आहे की संतांना संताला काय द्यावं, संताच्या उपकारातून कशी परतफेड करावं, संताचे उपकार कसे असतात, असं या अभंगातून तुकाराम महाराजांना सांगितलेलं आहे. रामकृष्ण हरी.